नमस्कार मैत्रिणींनो, मी Sudha ताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, बरेच दिवस झाला आपले पेपर कटिंगचे, कटोरी पेपर कटिंगचे व्हिडिओ मी टाकले नाही आणि कटोरी पेपर कटिंगचे म्हणजे व्हिडिओ भरपूर झालेले आहेत अठ्ठावीस पासून अठ्ठेचाळीस इंचापर्यंत. तर इथे मला एक ताईची कमेंट आलेली आहे, ताई बत्तीस इंच साईजचा कटोरी पेपर कटिंग दाखवा म्हणून. तर मी इथे बत्तीस साईजची कटिंग दाखवत आहे, तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपल्याला ह्या ब्लाऊजवरून मापे घेऊन पेपर कटिंग दाखवायचं आहे. जर तुम्हाला ब्लाऊजवरून मापे घेऊन वहीवर लिहून पण तुम्हाला कटिंग करता येते आणि जर तुम्हाला ब्लाऊज जवळ घेऊन ब्लाऊजवरून मापे घ्यायचं असेल तर असे पण कटिंग करता येते. तर मी इथे एक बत्तीस साईजचा म्हणजे मी शिवलेला ब्लाऊज घेतला आहे, बत्तीस इंच साईजचा आहे आणि त्यावरून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर आता आपल्याला अगोदर इथं ब्लाऊजची रुंदी बघायचं आहे. ब्लाऊजची रुंदी बघते वेळेस आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि कधी पण आपल्याला माप जर घ्यायचं आहे तर हुकाच्या पट्टीकडून माप घ्यायचं. तर इथे मी मोंड्यापासून जी शिलाई आहे तिथं पाच इंच पट्टी लावून, तर इथे फिटिंग आहे आठ इंच दिसते, आठ इंच. आणि आपल्याला असं पण बघायचं आहे. तुम्हाला जर उलटा करून बघायचं तर उलटा करून बघा, नाही तसं जर जमत नसेल तर असं पण वरून पण बघता येते फिटिंगच्या रेषेपासून. तर आठ इंच बरोबर आठ इंच, तर आठ चौक बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच मध्ये दीड इंच टाकायचं, तर किती झालं एकूण साडेनऊ. तर इथे आपल्याला साडेनऊ इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. साडेनऊ इंच हा छोट्याच मापाचा ब्लाऊज आहे, साडेनऊ मधात पण आपल्याला साडेनऊ वर निशाणी करायचं आहे. आणि आता आपल्याला उंची बघायचं आहे ब्लाऊजची. तर उंची बघते वेळेस मैत्रिणींनो आपल्याला शोल्डर पासून इंचपट्टी लावायचं आहे अशा पद्धतीने. शोल्डर पासून इंचपट्टी लावून कमरेच्या भागापर्यंत अशा प्रकारे थोडंसं ओढून धरायचं आहे. तर इथे इथे उंची आहे साडेबारा म्हणजे पावणे तेरा आहे. साडेबाराच्या पुढे दोन लाईन पावणे तेरा, तर आपल्याला इथे किती ठेवावं लागेल पावणे चौदा, एक इंच वाढून पावणे चौदा. तर इथे आपल्याला पावणे चौदावर एक खून करून घ्यायचं आहे, पावणे चौदा, तेराच्या पुढे दोन लाईन पावणे चौदा, ह्या साईडने पण पावणे चौदा, साडेतेराच्या पुढे दोन लाईन म्हणजे पावणे चौदा. तर इथे आपल्याला अशा पद्धतीने रेषा ओढून घ्यायचं आहे. आता इथे आपण एक बॉक्स तयार करून घेतलो. ह्या बॉक्सला आपल्याला कट करून वेगळं करायचं आहे, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. बाजूचा पेपर काढून टाकायचा आहे. तर हे पेपर आपल्याला वेगळं ठेवायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की तुम्ही बत्तीस इंच साईजचा पेपर चौकोनी पूर्ण कट करून घेतले, लांबी आणि रुंदी. तर आता आपल्याला इथे गळा रुंदी, शोल्डर, मोंडा, क्रॉसपट्टी, कटोरी सगळं यावर काढायचं आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा. तर आता आपल्याला इथे गळा रुंदी किती ठेवायचा आहे, बत्तीस इंच साईजच्या मापाच्या कटोरीचा जर ब्लाऊज शिवायचा तर आपल्याला इथे गळा रुंदी घ्यायचा आहे सव्वा दोन, सव्वा दोन. कारण जर आपण त्या ठिकाणी अडीच इंच जर घेतलो तर आपलं शोल्डर वगळून येते, त्यामुळे आपल्याला इथे सव्वा दोन इंचावर खून करायचं आहे. सव्वा दोन आणि शोल्डर किती घ्यायचं आहे सव्वा पाच, पाचच्या पुढे दोन लाईन, सव्वा पाच. साडेपाच जर आपण घेतलो तर आपल्या शोल्डर मधून ब्लाऊज खाली गळून जायची शक्यता असते, म्हणजे सव्वा पाच. तर आता आपल्याला मोंढा ठेवायचा आहे साडेपाच. आणि आता आपल्याला गळा रुंदी बघायचं आहे. तर गळा रुंदी आपल्या ब्लाऊजच्या मापानुसार बघायचं आहे. आपला ब्लाऊज घेऊन आपल्या गळ्याची उंची किती आहे ते बघूनच आपल्याला गळ्याची उंची ठेवायचं आहे. गळा रुंदी ठेवली सव्वा दोन, इथं गळा उंची आहे साडेपाच. तुम्ही तुमच्या गळ्याच्या उंचीनुसार ठेवा. एखाद्या वेळेस कुण्या ताईची जर उंची जास्त असेल तर साडेपाच सहा पण येते आणि जर कमी उंची असेल तर पाच पण येते एखाद्या वेळेस. तर मी इथे ह्या ब्लाऊजची आहे साडेपाच, तर मी इथे एक साडेपाच वर निशाणी करते. आता इथे आपल्याला पट्टीने रेषा ओढून घ्यायचा आहे गळ्याला आणि मोंढ्याला. आपल्याला इथे तीस ला आणि बत्तीस ला सव्वा दोनच गळा रुंदी लागते आणि शोल्डर लागते सव्वा पाच, कारण की हा छोट्या मापाचा ब्लाऊज आहे म्हणून. आता इथे आपल्याला गळ्याला आणि मोंढ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे गळ्याला अशा पद्धतीने गोलाकार देऊन घेत आहे. अगोदर डॅश डॅश मध्ये द्यायचा, नंतर आकार द्यायचा. म्हणजे तर इथे आपल्याला किती एक इंचावर आकार देऊन घ्यायचा इथे कंप्लीट एक इंचावर, आणि इथे दीड इंचावर पाठीमागच्या भागाला दीड इंचावर गोलाकार द्यायचा आहे आणि समोरच्या भागाला एक इंचावर. समोरच्या भागाला एक इंचावर का द्यायचं, कारण की समोरचा भाग खोलगट असतो, त्यामुळे आपल्याला एक इंचावर आकार द्यायचा आहे. आणि इथे पण आपल्याला मोंढ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. बरेच दिवसापासून हा पेपर घरात आहे, त्यामुळे पेपर वर उचकत आहे. अशा पद्धतीने डॅश डॅश मध्ये अगोदर देऊन घ्यायचा. मी हे स्केच पण मुद्दामच मोठी घेतली, कारण की तुम्हाला पण ठळक दिसावं त्यामुळे. हा झाला पाठीमागचा भाग आणि समोरच्या भागाला एक इंचावर डॅश डॅश मध्ये अगोदर अशा पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा. आता एवढाच भाग आपण अगोदर कट करून घेऊ. हा झाला पाठीमागचा भाग आणि समोरच्या भागाला अशा पद्धतीने वरचा भाग पेपर असो किंवा ब्लाऊज असो वरचा भाग वर धरून आपल्याला कट करायचा आहे, कारण की खालला भाग कात्रीमध्ये सापडण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा भाग वेगळा करून घ्यायचा आहे पाठीमागचा आणि समोरचा.
आणि हा पाठीमागलचा भाग आपल्याला वेगळं ठेवून द्यायचा आहे आणि ह्याची गळा रुंदी आणि गळा उंची नंतर बघायचं आहे. तर इथे मी गळा कट करून घेते. तर इथे झाली आपली गळ्याची उंची कट करणं. तर आता आपल्याला पुढचं पाहायचं आहे. इथे गळा आणि शोल्डर मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगितले आहे. तर इथे आपल्याला आता बघायचं आहे क्रॉस पट्टी. तर मला वाटते इथं बत्तीस इंच साईजच्या ब्लाऊजची क्रॉस पट्टी ठेवायचं आहे तीन इंच, कारण की उंची काही तेवढी जास्त नाही म्हणून इथे तीन इंच ठेवावं लागेल. जर आपण त्या ठिकाणी साडेतीन ठेवलं तर ब्लाऊज वर उचलण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला इथे तीनच घ्यायचं आहे. तीसला आणि बत्तीसला तीन इंचाचीच क्रॉस पट्टी लागते. इथे तीन आणि इथे पावणे तीन, अडीचच्या पुढे दोन लाईन आणि इथे कमरेच्या भागाला अडीच, अशा पद्धतीने. तर इथे आपल्याला इथे पण आपल्याला डॅश डॅश मध्येच आकार द्यायचा आहे. अगोदर डॅश डॅश मध्ये, सॉरी थोडंसं शाई पेन जास्त सोडत आहे. तर इथे मी क्रॉसपट्टी कट करत आहे. मी एक एक पार्टचं तुम्हाला समजून सांगत आहे. तर ही झाली क्रॉसपट्टी, इथे तीन, इथे मध्ये पावणे तीन आणि कमरेच्या भागाला अडीच. तर ही झाली आपली क्रॉसपट्टी. तर आता आपल्याला क्रॉसपट्टी पण वेगळं ठेवून द्यायचं आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे कटोरी. तर आपल्याला कटोरी कशी काढायची ते मी तुम्हाला सविस्तरपणे इथे सांगणार आहे. तर आपल्याला कटोरीचा मध्य काढायचा आहे. तर इथं पूर्ण रुंदी आहे साडेनऊ, तर आपल्याला साडेनऊचा अर्धा भाग किती झाला, पावणे पाच, साडेचार आणि ते पंचवीस, पावणे पाच. पावणे पाच म्हणजे किती झालं, साडेचारच्या पुढे दोन लाईनी, साडेचारच्या पुढे दोन लाईनी, पावणे पाच, हे झालं पावणे पाच. आणि इथून मोंड्यापासून इंचपट्टी लावून आपल्याला इथे एक सव्वा दोन वर आणि एक अडीच वर मोंड्यापासून इंचपट्टी लावून अशा पद्धतीने एक खून करून घ्यायची. आणि आपण जिथून गळा कट केलं तिथून एक इंचावर, हे गळ्याची लाईन इथून एक इंचावर. आणि इथे काय करायचं आहे तर आपल्याला आकार द्यायचा आहे. तर इथे ते पेन आपली बरोबर चलत नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. अगोदर डॅश डॅश मध्ये. तर इथे सव्वा दोनच्या अडीचच्या मधून रेषा गेली आहे, म्हणजे आपल्याला एक सव्वा दोन वर मारायचं आहे आणि एक अडीच वर. आणि इथे जे आपण पावणे पाच वर एक खून केलं त्यापासून आपल्याला डॅश डॅश मध्ये, म्हणजे आप इथून जर सव्वा दोन वरून गेलं तर सव्वा दोनच्या अडीचच्या मधून जर गेलं नाही तर अडीच वरून गेलं, अगोदर डॅश डॅश मध्ये मारायचं आहे आणि पुन्हा अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने ही पेन जरा बरी चलत आहे.
म्हणजे स्केच पेनचं कसं असतं ते शाई कधी कमी सोडते कधी जास्त सोडते, त्यामुळे थोडंसं ते जास्त सोडत होती, पुन्हा चकच बंद झाली ती पेन. हे बघा अशा पद्धतीने ही झाली आपली कटोरी परफेक्ट. तर इथे आपल्याला आता काय करायचं आहे, कटोरी कट करून घ्यायचं आहे. कटोरीचा मध्य काढून अर्ध्या भागापासून खून करून अशा पद्धतीने ही झाली आपली कटोरी. कटोरी झाली. आता ही कटोरी काय करायचं आहे आपल्याला दुसऱ्या पेपरवर ठेवून, तर मी इथे हे पेपर घेत आहे कटोरी आखायला, कारण की तो जे पेपर उरलेला आहे तर ते आपल्याला आस्तीनसाठी पाहिजे. तर इथे एक मी पेपर घेतले आहे. तर ही जी कटोरी आहे आपली अशा पद्धतीने ठेवून आखून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. तर मी इथे ठेवून बरोबर आखून घेत आहे, डबल आखून घ्यायचं अशा पद्धतीने, म्हणजे ठळक उमटते. आणि इथे आपल्याला बरोबर करून घ्यायचं आहे. आपल्या जे पेपरमध्ये जे कटोरी निघालती ही जी कटोरी निघालती ते ठेवून आपण आखून घेतलं. तर आता ह्यामध्ये काय काय बदल करायचा आहे ते मी तुम्हाला इथे सविस्तरपणे सांगणार आहे. तर आता आपल्याला कुठं कुठं काय काय वाढायचं आहे ते मी सांगते, वाढून घ्यायचं आहे ते. तर हे समोरच्या भागाला आपल्याला इथे एक इंच वाढून घ्यायचं आहे, एक इंच, फक्त एक इंच. आणि इकडून कमरेच्या भागाला दीड इंच, हे बघा अशा पद्धतीने दीड इंच, दीड इंच. आणि ह्या गळ्याच्या, हे गळ्याचा भाग येतो इथे, इथे फक्त पाव इंच. हं, आलं लक्षात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या गळ्याच्या भागापासून अशा पद्धतीने इंचपट्टी लावून इथे आपल्याला क्रॉसमध्ये हे बघा अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायचं आहे. आलं लक्षात. आणि आपल्याला इथे काय करायचं आहे, डॅश डॅश मध्ये आकार द्यायचा आहे. आणि आकार देते वेळेस आपल्याला हात उचलायचा नाही, अशा पद्धतीने हात ठेवून आपल्याला हात उचलायचा नाही, म्हणजे आपला आकार बरोबर येतो. हो का, मी जसं तुम्हाला सांगते तर इथे मी हात उचलत नाही, तुम्हाला दिसतच असेल, इथे मी बिलकुल हात उचललेला नाही, बघा तुम्ही. आता मी अगोदर काय केले, डॅश डॅश मध्ये कसं एकदम जर वळायला गेलं तर वाकडं जातं, त्यामुळे हा नवीन शिकणाऱ्याकरता खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर हे बघा इथं आता नंतर आकार द्यायचा म्हणजे आपल्याला काय जात हे सोपं जातं, त्यामुळे मी अगोदर डॅश डॅश मध्ये मारून घेतले हो का, हे बघा अशा पद्धतीने. आलं लक्षात. इथे आपल्याला मिळून घ्यायचं आहे, ह्या साईडला एक इंच, ह्या साईडला दीड इंच आणि अशा पद्धतीने आपण गोलाकार देऊन घेतो. तर आता आपल्याला समोरचं मी तुम्हाला सांगते, हे कटोरी काढायची एकदम सोपी पद्धत आहे. तर आता आपल्याला हे पूर्ण रुंदी पाहायची आहे. तर इथं पूर्ण रुंदी किती झाली, साडेसात, थोडीशी एक लाईन कमी साडेसात. हा, तर साडेसातचा आपल्याला मध्य काढायचं आहे. हम्म, साडेसातचं सातचं साडेतीन, तर इथं किती पावणे चार वर आपल्याला खून करायचं आहे. हो का, पावणे चार वर, हा तीनच्या पुढे दोन लाईनी. आलं लक्षात.
आणि इथे अशा पद्धतीने एक दीड इंचावर आपल्याला रेषा ओढून घ्यायचं आहे. म्हणजे ही रेषा असते आपली, आपण जे टक्स मारतो ते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने क्रॉस एक रेषा ओढून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूने एकदम सोपी पद्धत आहे कटोरी काढायची. बरेच जणांना प्रश्न पडतो कटोरी कशी काढायची, तर एकदम सोपी पद्धत आहे आणि ही कटोरी बसते पण परफेक्ट एकदम. तर ही झाली आपली बत्तीस इंच साईजची कटोरी. तुम्ही एक जर कटोरी काढून बत्तीस इंच साईजच्या ब्लाऊजला जर वापरलो तरी पण चालते. तरी त्या अशा पद्धतीने आपण कट करून घेऊ. जशा पद्धतीने आखून घेतलो तशा पद्धतीने आपल्याला कटोरी काढून घ्यायचं आहे. जशी जसा आकार दिलो तशा पद्धतीनेच आपल्याला कातर वळवायचा आहे. अशा पद्धतीने हो का, थोडंसं खोलगट आकार देऊन घ्यायचं, म्हणजे आपल्या लक्षातच येतं कुठं वाकडं आलंय ते. हे का अशा पद्धतीने इथे पण अशा पद्धतीने आपल्याला डबल आकार देता येतो. थोडंसं थोडंसं कुठं जर तिरकस वाटत असेल तर हे का अशा पद्धतीने. ही झाली आपली बत्तीस इंच साईजची कटोरी एकदम परफेक्ट. मैत्रिणी, इथं वाढलेला भाग असतो एक अर्धा इंच, कारण की हा भाग कटोरी जोडल्यावर नंतर वर बरोबर जातो आणि जर आपल्याला शिवते वेळी जर थोडंसं कमी जास्त वाटलं तर थोडंसं कट करून घ्यायचं, तरी पण हे कटोरी बरोबर बसते. म्हणजे ही थोडीशी असतेच वाढलेली. आता आपलं काय राहिले, आता हा झाला पाठीमागचा भाग. तर इथे आपण गळा रुंदी किती घेतलो होतो, सव्वा दोन. तर इथे आपल्याला गळा रुंदी सव्वा दोन घ्यायचा आहे. बघा इथे मी एक सव्वा दोन वर रेषा ओढून घेतले. आणि गळ्याची उंची, गळ्याची उंची आपल्या ब्लाऊजनुसार बघाय ठेवायचं आहे, म्हणजे नऊ, साडेनऊ, साडेआठ. तर इथे आपल्याला इथे ब्लाऊजचं माप घेऊन पाठीमागील गळ्याची उंची पाहायचं आहे. तर इथे आहे कंप्लीट हो का साडेसात. तर आपल्याला इथे आठ इंच गळा रुंदी अर्धा इंच वाढून, कारण की अर्धा इंच आपण का वाढवता, इथं आपल्या शोल्डरमध्ये जाते अर्धा इंच, त्यामुळे आठ इंच तयार आहे. तर आपल्याला इथे किती ठेवायचं आहे, साडेआठ इंच. हा हो का, इथे मी साडेआठ इंचावर एक खून करून घेतले आणि इथे सव्वा दोन वर एक, सव्वा दोन वर, आणि इथे आता इथे आपल्याला एक रेषा ओढून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो इथं जर आकार द्यायचं ते आता तुमच्या मनावर, तुम्हाला चौकोनी पाहिजेत असेल चौकोनी किंवा पंचकोनी किंवा गोल, जसा आकार द्यायचा आहे तशा पद्धतीने तुम्ही इथे आकार देऊ शकता. तर मी इथे तुम्हाला गोलच आकार देऊन दाखवते. तर मैत्रिणींनो तुम्हाला सांगते, आपल्याकडे ज्यावेळेस कस्टमर येते त्यावेळेस आपल्याला थोडासा पाठीमागील गळा मोठा करायला सांगतात. तर अशा पद्धतीने आकार द्यायचा बघा, अशा पद्धतीने डॅश डॅशमध्ये. आणि थोडंसं जर मोठा करायचं झालं थोडंसं बाहेरून घ्यायचं.
हो का अशा पद्धतीने थोडंसं वर आणून मिळवायचं हो का अशा पद्धतीने. आणि जर गळा जर त्यांनी छोटा शिवायला लागले तर आपल्याला इथूनच फिरवायचं, इथूनच. हा झाला मोठा गळा. बरेच कस्टमर आले की ताई थोडासा गळा मोठा करा म्हणून सांगतात आपल्याला. त्यावेळेस आपल्याला वाटते मोठा कसा करायचा, नवीन शिकणाऱ्याला जरा थोडंसं प्रश्नच पडतो. तर मैत्रिणी हो का अशा पद्धतीने थोडंसं ह्या लाईनच्या बाजूने एक पाव इंच अंतरावर. आणि जर छोटाच जर आता काही ताईंना मोठा गळा आवडत नाही, ताई गळा छोटा करा म्हणतात, तर हे का असं करायचं, छोटा छोटा म्हणलं तर हे का असं आलं का लक्षात, हे का असं थोडंसं आतमधून घ्यायचं. हे आकार द्यायची पद्धत आहे. हे बाहेरून मोठा गळा आणि हे छोटा गळा लक्षात असू द्या तुमच्या. तर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, गळा कट करून घ्यायचा आहे. हो का मोठा हा मी तुम्हाला बाहेरूनच कट करून दाखवते. एकदम भारी गळ्याचा आकार आलेला आहे. हा झाला गळ्याचा आकार देणे पाठीमागे. आता आपल्याला काय करायचं आहे, टक्स राहिलेला आहे आपला. तर टक्स काय करायचं, आपण ज्या बाजूने गळा आखून घेतलो म्हणजे गळा कट केलो त्या बाजूने साडेचार इंचावर, म्हणजे हे बत्तीस इंच साईजचं आहे म्हणून मी इथे चार इंचावरच, आणि जर छत्तीस अडतीस असलं तर साडेचार इंचावर खून करायचं. आणि इथं पण चार इंच, म्हणजे इथली उंची कशी आपली कमी आहे, उंची जर जास्ती असली तर आपल्याला साडेचार इंचाचा टक्स घ्यावा लागेल. हो का अशा पद्धतीने मी इथं चार इंचाचाच घेतले. आणि बाजूने आपल्याला पाव पाव इंचावर टक्स मारायचे, फक्त पाव पाव इंचावर. तुम्हाला हात बसल्यावर पाव इंच अंतर पण घ्यायची गरज नाही, पुन्हा लक्षातच येते. हो का हा झाला पाठीचा टक्स, गळ्याच्या बाजूने चार इंचावर आणि चार इंचाचा टक्स इथं पाव पाव इंच. हा झाला आपला पाठीमागलचा पेपर. तर आता मैत्रिणींनो आपलं काय झालेलं आहे, आपली कटोरी झाली, क्रॉसपट्टी झाली. तर आता आपले राहिलेले आस्तीन, आस्तीन म्हणजे भाया, भाया करता इथे पेपर उरलेलाच आहे. हे बाजूचा पेपर मी कट करून टाकते, म्हणजे बरेच दिवसापासून पेपर घरात होता त्यामुळे इथे सुरळीत होत आहे. तर इथे आपल्याला भाईच्या उंचीनुसार आपल्याला भाईचा पेपर कट करायचा आहे. तर इथे ह्या ब्लाऊजवरूनच आपल्याला भाई कट करायचा आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार भाई कट करा. तर मी इथून हे बघा शोल्डरपासून इंच पट्टी लावले आणि इथे दंडघेर पुस्तक धरले. तर इथे कंप्लीट चार इंचाची भाई आहे, चार इंचाची. तर मैत्रिणींनो तुम्हाला जर साधा ब्लाऊज जर कट करायचा असेल तर या बाजूला आपल्याला एक इंच पट्टी मुदडायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज कट करू त्यावेळेसच मुदडूनच कट करायचं. मी एखादा जर साधा ब्लाऊज कट केले तर तुम्हाला इथलं सांगेल. आणि तर आता हे आहे मापाचा ब्लाऊज अस्तरचा, तर मी तुम्हाला अस्तरच्या मापानुसारच तुम्हाला भाईची कटिंग दाखवते. तर भाईची कटिंग, तर आपली उंची किती झाली भाईची चार इंच. तर आता आपल्याला कसं ठेवायचं तुम्हाला दाखवते. आणि आपल्याला आता रुंदी पण बघायचं आहे. ब्लाऊजची रुंदी म्हणजे बत्तीस इंचचा चौथा भाग आठ इंच, तर इथं आपल्याला एक आठ इंचावर खून करून घ्यायचं आहे. आठ इंच म्हणजे ब्लाऊजचा चौथा भाग जेवढा निघतो तेवढीच आपली बाह्याची रुंदी ठेवायची आहे. आणि उंची किती चार इंच. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, अस्तरचा जर ब्लाऊज असला तर इथे पाव इंच समोर सोडून टाकायचं आहे आणि इथून इंच पट्टी पाव इंच सोडून इंच पट्टी धरायचं आहे. हो का, अशा पद्धतीने हे एकदम सोपी पद्धत आहे. तर किती पूर्ण उंची आपली तयार आहे चार इंच. तर आपल्याला इथे किती ठेवायचं आहे साडेचार. साडेचार का तुम्हाला वाटतं असं साडेचार का ठेवले, तर हे जर आपला अर्धा इंच आहे, हे हे जे अर्धा इंच आहे तर हे जाते शोल्डरमध्ये शिलाईमध्ये, म्हणून आपल्याला इथं साडेचार इंचाची ब्लाऊजच्या मापानुसार कधीच घ्यायचं नाही, ब्लाऊजची भाई आपली कमी होते. तर आपल्याला इथं अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. या बाजूने पण तशा पद्धतीने पुढे पाव इंच सोडून साडेचार इंचावर एक खून करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. हे साडेचार इंचापासून आपल्याला एक लाईन ओढून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला काय राहिलं आपला आता, तर आता आपल्याला भाईचा मोंडा टाकायचा आहे. तर भाईचा मोंडा कसा टाकायचा, इथून मोंड्यापासून अडीच इंचावर आपल्याला खून करायचं आहे का अशा पद्धतीने. लांब भायाला आपल्याला तीन इंचावर करावं लागते, अडीच इंचावर. आणि इथे आता आपल्याला अगोदर डॅश डॅश मध्ये आकार द्यायचा आहे का अशा पद्धतीने, अशा पद्धतीने इथे मिळवायचं आहे. हा झाला पाठीमागील भाग. आणि आपल्याला समोरच्या भागाला काय करायचं आहे, एक अर्ध्या इंचावर मच्छी कट देऊन घ्यायचं आहे का अशा पद्धतीने, ह्या का अशा पद्धतीने मच्छी कट एकदम हे भाई कट करायची सोपी पद्धत आहे. ही झाली मच्छी कट. तर आता आपलं काय राहिलं आहे, आपल्याला बघायचं आहे दंडघेर. दंडघेर काय करायचं, आपली ही जी भाई आहे ती अशा पद्धतीने उलटी करून घ्यायचं. उलटी करून हे फिटिंग आपल्याला बघायचं आहे. तर फिटिंग किती आहे, या शिलाई पुस्तक सव्वा पाच इंच, सव्वा पाच इंच फिटिंग आहे. तर आपल्याला दीड इंच ठेवायचं. तर आपण आपल्याला सव्वा पाच जे आहे का सव्वा पाच साडेपाच धरा, साडेपाच पासून दीड इंच जर वाढून धरलं साडेपाच सहा सात इंचाची सात इंच हे पाहिजे साडेपाच फिटिंग म्हणजे आपली फिटिंग जेवढी येईल त्याच्या समोर दीड इंच हे का अशा पद्धतीने फिटिंग जेवढी येईल साडेचार येऊ चार येऊ पाच येऊ अशा पद्धतीने इकडून इंच पट्टी लावून अगोदर फिटिंगची एक रेषा वाढायचा आणि त्याच्या पुढे किती दीड इंच वाढून. हे दीड कश कशी कशामुळे तुम्हाला प्रश्न पडले असेल, हे जे दीड असते ते आपले शिलाईच असते, शिलाई मार्जिन तुम्हाला दाखवते.
म्हणजे यामध्ये दोन तीन शिलाया बसतात आपल्या. त्याला वेगळंच काढून टाकू, उगाच समोर समोर यायला लागले गोळा. आता आपल्याला कट करायला सोपं जातं. हे का अशा पद्धतीने. म्हणजे भाई कटिंगचे भरपूर व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत. जर तुम्हाला समजत नसेल तर हे जर समजत नसेल दुसरा व्हिडिओ पहा. हे काय अर्ध्या इंचावर मच्छी कट, मच्छी कट म्हणजे समोरचा भाग फिटिंग व्यवस्थित बसते, आलं लक्षात. आणि काय करायचं, एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, इथे शोल्डरवर आपल्याला एक खून करून घ्यायचो काय इथे. ही खून खूपच महत्त्वाची असते, म्हणजे ज्यावेळेस आपण भाई जोडतो त्यावेळेस ही खून आपल्या शोल्डरवरच आली पाहिजे. एक मी भाई कसं जोडायचा हा व्हिडिओ बनवणार आहे. बरेच ताईला प्रश्न पडतो भाई वगळून येते खालीवरी होते, तर भाई कशी जोडायची मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर ही जी आपली खून केलेली असते तर शोल्डरवरच आली पाहिजे, पल्लाडल्या साईडला किंवा आलाडल्या साईडला येता कामा नये. म्हणजे कसं भाई बरोबर बसते. लोक अशा पद्धतीने ही समोरील भाग, हे पाठीमागील भाग, तो काय बत्तीस इंच साईजची भाई एकदम परफेक्ट आलेली आहे. तर इथे जवळजवळ मैत्रिणींनो आपला संपूर्ण बत्तीस इंच साईजचा पेपर कटिंग झालेला आहे. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे म्हणजे कसे सोपे सोपे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताई, तुम्हाला जर कोणता पेपर कटिंग हवा असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तोच पेपर कटिंग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करील. हे समोरील भाग, ही झाली आपली कटोरी आणि ही झाली आपली आस्तीन आणि ही झाली आपली क्रॉसपट्टी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.